नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आवकाले 6000 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 11,400 रुपये, सर्वसाधारण दर 10,260 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 30 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती वसमत आवकाली 754 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती गाव आवकाली 137 क्विंटल, किमान दर 10,500 रुपये, कमाल दर 12,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये जात आहे लोकल हळद. लातूर जिल्हा परभणी आवकाली 96 क्विंटल, किमान दर 9,100 रुपये, कमाल दर 11,800.